नाही, सर्वच महाराष्ट्राच्या नगरपालिकेंना पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा आलेला नाही. मी मध्यंतरी माहिती घेतली होती, त्याचं एकमेव कारण होतं की लोकप्रतिनिधींची सत्ता नव्हती, म्हणून केंद्र सरकारने नियम केला होता की बॉडी अस्तित्वात येईल तेव्हाच पाठवू. आता मला आत्मविश्वास आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक अकरा तारखेला होऊन जाईल, अकरा बारा तारखेला. त्याच्यानंतर मी त्या डेस्कवर जेव्हा जेव्हा मुंबईला जातो तेव्हा जातो, कारण नंदुरबारमध्ये तरी कचरा उचलला जातोय, काही ना काही सत्तर टक्के असेल, पण बाकीच्या नगरपालिकेमध्ये कचरा उचलायला बी पैसे नाही, ती वस्तुस्थिती आहे. तर पंधरावा वित्त आयोग जोपर्यंत पैसे रिलीज होत नाही, मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात चाळीस हजार कोटी असं मी ऐकलं, मला आकडा माहीत नाही, मला एवढी माहिती, एवढी ब्रीफ, एवढं बजेटची कल्पना कोणी देत नाही. मध्ये नंदुरबार शहरातल्या सर्व लहान विद्यार्थ्यांना, म्हणजे बारावीपर्यंत, त्या पहिली ते बारावी सर्व विद्यार्थ्यांना पावभाजी व आईस्क्रीमची पार्टी देणार असं जाहीर केलं होतं. नऊ तारखेला ती आपण प्रत्येक शाळेमध्ये देत आहोत. नऊ आणि दोन फेस केले आपण पण, कारण एकदम चाळीस हजार विद्यार्थ्यांसाठी पावभाजी बनवणं हे करणं थोडा अडचणीचा विषय होता, म्हणून अर्ध्या विद्यार्थ्यांना नऊ तारखेला देतोय, अर्ध्या विद्यार्थ्यांना दहा तारखेला देतोय. पण नऊ तारखेला योगायोगाने माझे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस असल्याने त्याच दिवसाचा औचित्य साधून आम्ही नऊ तारखेला नंदुरबार शहरातल्या साधारणतः वीस हजार विद्यार्थ्यांना पावभाजीची पार्टी देणार आहोत. आपणही त्याचा लाभ घ्यावा अशी आग्रहाची विनंती आहे.
साहेब अति
जामियाच्या बद्दल बोललो, जामियाचा जो बी तपास करतात आहे ते सगळं विजूभाऊ बोलतो, तर विजूभाऊच्या अंडरमध्ये तपास सुरू आहे का तपास अधिकारी विजूभाऊला ब्रीफ करतो एस पीच्या बदले, हे मला माहीत नाही. आणि याची खरंच चौकशी एस पी साहेबांनी केली पाहिजे की एवढी इतभू माहिती खाजगी माणसांना कशी मिळते. किरीट सोमय्या आले तिथं, मग पुढे काय झालं? किरीट सोमय्या मालेगावला आले, काय झालं? चार बी दाखले निघाले नाही मालेगावला. पण एकंदरीत हे जे बी प्रकार आहे, फक्त केले ते मुसलमानांनीच केले असं नाही आहे. एखाद्या माणसाने चूक केली याचा अर्थ ती एका जातीवरती नका घेऊन जाऊ, मग त्याच्यामध्ये कोणी बी असेल त्याच्या शासन व्हायलाच पाहिजे. महामंत्री विजूभाऊ चौधरीने सुद्धा आरोप केलेले आहेत की सात वर्षापासून हे रॅकेट सुरू होतं. सात वर्षापासून जर विजूभाऊला माहिती होती तर विजूभाऊने का प्रशासनाला ती माहिती दिली नाही, याचा माझा स्पष्ट आरोप आहे. एकतर विजूभाऊंनाच पहिले पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि त्यांच्याही आणि हिनाताईचा बी जबाब नोंदवावा की याच्यामध्ये कोण सत्ताधारी इन्व्हॉल्व आहे. कोणी बी सत्ताधारी इन्व्हॉल्व असेल तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे. सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, जे गैरकृत्य आहे ते गैरकृत्य आहे, ते कोणी केलं असेल तर त्याला पनिशमेंट व्हायलाच पाहिजे. शिवसेनेचा पालकमंत्री द्यावा. शिवसेनेचा पा शिवसेनेचे दोन दोन आमदार आहेत, एक विधान परिषदचा एक विधानसभेचा. शिवसेनेचेच पालकमंत्री नेमावा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, तर झपाट्याने अजून विकास होईल, वेळेवरती निधी खर्च होईल आणि शिवसेना स्टाईलनेच कामं बी होतील.
साहेब, पावभाजी. दोन, एक शिपाई आहे आणि एक टेम्पररी तात्पुरता लावलेला कोळी म्हणून आपल्याच तालुक्यातला अमळ अमळथ्याचा पोरगा आहे, तो आहे. त्यांना दोघांना अटक केलेलीच आहे. दोन नवीन मुख्याधिकाऱ्यांना विचारलं तर जास्त बरं होईल, कारण मी नसताना ती घोषणा झाली आहे आणि काढ.